नमस्कार. आज आपण स्किझोफ्रेनिया या आजाराविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. स्किझोफ्रेनिया हा आजार खूप तीव्र अशा मानसिक आजारापैकी एक आहे आणि आपल्या समाजामध्ये त्याचं प्रमाणही बहुतांशी प्रमाणामध्ये अधिक आहे. साधारणतः जर आपण 100 व्यक्तींना आयुष्यभरासाठी पाहिलं तर त्याच्यापैकी एकाला कमीत कमी हा स्किझोफ्रेनिया नावाचा आजार होण्याची रिस्क असते. हा आजार अगदी हतबल करणाऱ्या आजारापैकी एक असल्यामुळे त्याला ओळखणे तसे मी म्हणेल की सोपे आहे. साध्या शब्दात आपल्या समाजामध्ये या आजाराला वेडेपणा असे म्हणतात. मग वेडेपणा म्हटलं की आपल्यासमोर एक वेडा व्यक्तीचं चित्र उभं राहतं, जो की अस्ताव्यस्त बोलतो, असंबंध बडबड करतो, स्वतःशीच काहीतरी पुटपुटत असतो किंवा त्याचं राहणीमान, कपडे घालणं, स्वच्छता ह्या सगळ्या गोष्टी खराब झालेल्या असतात. यासोबतच काही काही जणांना भास होणे, आजूबाजूला कोणी नसलं तरीही त्यांना असं वाटतं की कोणीतरी त्यांच्याशी बोलतंय किंवा ते आपापसात बोलतात, ज्याचं ऐकू येणं पण समोर कोणी न दिसणं, याला आपण म्हणतो की भास होणे. काही काही जणांना यासोबतच काही चित्रविचित्र व्यक्ती दिसायला लागतात, त्या भेडसावणाऱ्या व्यक्ती दिसायला लागतात, त्याला आपण व्हिज्युअल हॅल्युसिनेशन असं म्हणतो. हे जे लक्षणं आहेत हे लगेचच ओळखू येणारे आहेत, त्याच्यामुळे या आजाराला ओळखणं सोपं आहे, पण पुढचा जो प्रवास आहे तो खूप महत्त्वाचा असतो. ज्या दिवसापासनं त्या व्यक्तीमध्ये हे भास किंवा त्याच्या वागण्यात बदल झालेला आहे, जितकं त्याला आपण लवकरात लवकर औषधोपचारासाठी घेऊन जाऊ तितकं त्याचं जीवन आणि तितका आजार हा लवकर कंट्रोलमध्ये आणता येतो आणि तो आजार पुढे वाढण्यापासून थांबवता येतो. आपल्याकडे आज मेडिकल सायन्सेसमध्ये खूप सुंदर अशा औषधी आलेल्या आहेत, ज्याने हा आजार पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणता येतो, भास भ्रम हे पूर्णपणे बंद करता येतात. आणि जर या अशा व्यक्तींना लवकरात लवकर आजार सुरू झाल्यापासून लवकरात लवकर जर ट्रीटमेंट सुरू झाली तर बरेच जण त्यांचं आयुष्य अगदी पहिले जसं नॉर्मल जगत होते तसंच जगू शकतात.
फार कमी व्यक्ती, त्यातही ज्यांच्यात हा आजार खूप फास्ट पुढे गेलेला आहे आणि त्यांना इलाज लवकर मिळाला नाही, अशांना मग काही प्रमाणामध्ये या आजाराचे काही लक्षणं थोड्या बहुत प्रमाणात झेलावं लागू शकतात. म्हणून माझं सर्वांना एकच अपील आहे की जसंच आपल्याला एखाद्या व्यक्तीच्या वागण्या बोलण्यात अस्तव्यस्तपणा दिसतोय, त्याला भास होत आहे, तो संशय करतोय, इतर व्यक्तीविषयी संशय ठेवून वागतोय, बोलण्यात सुशब्दपणा नाही आहे, तर अशांना कृपया आपल्या जवळच्या मनोविकार तज्ज्ञांकडे जरूर घेऊन जा. कारण यामध्ये जितक्या लवकर त्याला आपण ट्रीटमेंट सुरू केली तितकं त्याचं आजाराचं कंट्रोल लवकर होणार आणि तितका तो व्यक्ती सुंदर आयुष्य जगू शकेल. या आजारात बऱ्याच वेळा काही गैरसमज असतात की अशा व्यक्ती समाजासाठी हानिकारक आहेत. नाही, अशा व्यक्ती समाजासाठी हानिकारक नसतात. उलट त्यांनाच समाज बऱ्याच वेळा त्रास देतो, त्यांच्यावरच दगड फेकून मारल्या जातात, त्यांच्याच मागे मुलं लागतात. दुसरं, हा व्यक्ती काही कोणाला स्पर्श केल्याने किंवा ज्याला छूत अछूत आपण म्हणतो त्यानं होतो का? बिलकुल नाही आहे. हे भास, भ्रम, अशब्दपणा बोलण्यातला काही कोणी जादूटोणा केला म्हणून होतो का? 100% नाही आहे. हा एक मेंदूचा आजार आहे आणि मेंदूमध्ये झालेल्या बदलामुळेच हा होतो आणि औषधोपचारामुळेच तो ठीक होऊ शकतो. यासोबतच बऱ्याच जणांना शंका असतात की या औषधीचे काही साईड इफेक्ट खूप भयंकर होतील, किडनी खराब होईल, लिव्हर खराब होईल. 100% किडनी, लिव्हर हे या स्किझोफ्रेनियाच्या औषधीने खराब होत नाही. या औषधी उलट ह्या सगळ्या अवयवांचं काम करणं चांगलंच करतात. तर बंधूंनो आणि भगिनींनो, माझी आपल्या सर्वांना हात जोडून हीच विनंती आहे की जर तुम्हाला समाजामध्ये असे काही लक्षण आढळले कोण्या व्यक्तीमध्ये, तर कृपया त्यांना लवकरात लवकर जवळच्या मनोविकार तज्ज्ञाकडे नेऊन त्यांचा इलाज सुरू करा. धन्यवाद.